ओबीसी आरक्षणाला धक्का लागणार नाही असा पुनरुच्चार राज्य सरकारनं केला आहे. जालन्यात वडीगोद्री इथं सुरू असलेल्या ओबीसी आंदोलनस्थळी सरकारच्या शिष्टमंडळानं उपोषणकर्ते लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांची आज भेट घेतली. त्यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी दूरध्वनीवरून उपोषणकर्त्यांशी संवाद साधला आणि त्यांना प्रकृतीची काळजी घेण्याचं आवाहन केलं. मंत्री गिरीश महाजन, उदय सामंत, अतुल सावे, आमदार गोपीनाथ पडळकर यांचा शिष्टमंडळात समावेश होता. ओबीसी आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्र्यांनी आज संध्याकाळी 5 वाजता मुंबईत सह्याद्री अतिथीगृह इथं तातडीची बैठक बोलावली आहे. यात ओबीसी नेते आणि वडीगोद्री इथल्या आंदोलनातील 5 सदस्यांचं शिष्टमंडळ सहभागी होणार आहे. सरकारच्या आवाहनाला प्रतिसाद देत ओबीसी शिष्टमंडळानं सरकारशी चर्चेची तयारी दर्शवली आहे. आंदोलनकर्त्यांबरोबर सकारात्मक चर्चा झाल्याचं गिरीश महाजन यांनी यावेळी सांगितलं.
मला खात्री आहे की या चर्चेकरून चर्चेशिवाय मार्ग निघणारच नाही. चर्चा करावी लागेल, सगळ्या न्यायाबद्दल समजून घ्यावं लागेल, कायदेशीरपणे आपल्याला तिकडे बोलावं लागेल आणि त्यातून निश्चित मार्ग निघेल. मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय, सरकार त्या दिवशी पॉझिटिव्ह आहे. कोणावरही आम्हाला या ठिकाणी अन्याय करायचा नाही, आपण लक्षात घ्या, कोणालाही अन्याय करायचा नाही. आणि या चर्चेची मला खात्री आहे की या ठिकाणी सकारात्मक निर्णय आपल्याला जो अपेक्षित आहे तोच त्या ठिकाणी होईल.
ओबीसी आरक्षण आणि सगळे सोयरे या मुद्द्यावर सरकारनं भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी आंदोलकांनी केली आहे. योग्य उत्तर मिळेपर्यंत आंदोलन सुरूच राहील असंही ते म्हणाले.